Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भिवंडी स्टेम वाॅटर प्लांटमध्ये क्लोरीन गॅस गळती. गॅस गळतीची माहिती मिळताच अतिरिक्त आयुक्त, उपअभियंता पटनवार, अग्निशमक विभाग, मुख्य आपत्कालीन कक्ष कर्मचारी, सुरक्षा अधिकारी तसेच शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. या अपघातात पाच कर्मचारी जखमी झाले, ज्यात वॉचमन अखिलेश मिश्रा, केमिस्ट फिल्टर प्रकाश पाटील, मदतनीस ऋषिकेश म्हात्रे, फिल्टर मदतनीस विपुल चौधरी आणि PSE मदतनीस जयवंत चौधरी यांचा समावेश आहे. तसेच शेजारच्या इमारतीतील काही लोक देखील बाधित झाले होते. या बाधित लोकांना तातडीने उपचारासाठी भिवंडीतील लाईफलाईन रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात घबराट निर्माण झाली. आजूबाजूच्या परिसरही रिकामा करण्यास सांगण्यात आलं, परंतु अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गॅस गळती थांबवली. लोक आणि सुरक्षा दलांना रोखण्यासाठी घटनास्थळी सुरक्षा घेरा ठेवण्यात आला होता. सध्या स्थानिक प्रशासनाकडून स्थिती नियंत्रणात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भिवंडी, ठाणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.